नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सोलापूर ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर यात्रेनिमित्त साजरी केल्या जाणाऱ्या मकर संक्रांती निमित्ताने आस्था फाउंडेशन संचलित आस्था रोटी बँकेला मिळालेल्या दानातून अन्नदान सुरू केलं आहे. सोलापुरातील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये येणारा प्रत्येक रुग्ण जवळजवळ हा आलाखीच्या परिस्थितीतून पैशांची तरतूद करून वेळप्रसंगी नातेवाईक उपाशी राहून इलाजाकरिता परगावहून येतात. उपचार कधी 4 दिवस चालतो तर कधी त्याहीपेक्षा जास्त कालावधीत रुग्णांसोबत नातेवाईकांना थांबावे लागते. वाढत्या महागाईमुळे येतानाच घरातून अन्न घेऊन येतात, परंतु ते आणलेले अन्न 1 किंवा 2 दिवसात खराब होते व आता इतका पैसाही नसतो की दिवसातून 3 वेळा बाहेरचे विकत घेऊन खावं. ही गंभीर बाब लक्षात येताच आस्था रोटी बँकेचे सर्वेसर्वा विजय चंचुरे व त्यांच्या मातोश्री यांनी सिव्हिलमध्ये दररोज अन्नदान करण्याचे ठरवलं. भावना फक्त हीच, रुग्णांसोबत राहताना त्यांनी स्वतःची काळजी घ्यावी. घरातील अन्नापासून घरापासून दूर असलेल्यांना किमान घरचं सकस अन्न मिळावे म्हणून अन्नदान करण्याचा निश्चित केलाय व या जगन्नाथाच्या रथाला हातभार लावत आहेत. समाजातील दानशूर व्यक्ती पुढे येत आहेत. गोरगरिबांची सेवा हीच ईश्वर सेवा मानणाऱ्या आस्था फाउंडेशन संचलित आस्था रोटी बँकेतर्फे दररोज सोलापुरात 8 झोपडपट्ट्यांमध्ये 365 दिवस अन्नदान तर होतेच, परंतु या आस्थेच्या नवीन उपक्रमाचा सिव्हिल हॉस्पिटलच्या रुग्णांनी व नातेवाईकांनी आभार मानले.
मग इथूनच असंच आम्ही जेवण घेऊन जातो. धन्यवाद. आम्ही कोणाची आम्हाला मदत पण होती, आमचं बाहेर जायचं कष्ट पण वाचतं. बाळापाशी नाही म्हणून आम्ही इथलं जेवण नेऊन आपलं लगेच तिथं बसतो बाळापाशी जाऊन.
आणि पैसे पण वाचतात तुमचे.
पैसे पण वाचते.
बाळ आजारी आहे माझं, 7व्या महिन्यात जन्मलेलं आहे.
हा, म्हणजे
बाळाचे थोडे हृदयाचे ठोके कमी असल्यामुळे इथं ॲडमिट केलेलं आहे मला.
पेटीमध्ये ठेवलाय?
हा, पेटीमध्ये ठेवलेला आहे. आज 18 दिवस झाले मॅडम. तुमची देते ना रोज ही रोटरी बँक देते, दररोज जेवण देते, दुपारी देते, संध्याकाळी देते.
तुम्ही रोज येऊन घेताय?
हा, रोज येऊन घेतोय मॅडम. हा, चांगलं जेवण देते मॅडम.
कित्येकांनी डोळ्यात अश्रू आणून आभार मानले तर काहींनी आपल्या प्रतिक्रिया तसेच आस्थाच्या वतीने कामकाजाची माहिती दिली. महिला सदस्य छाया गंगणे यांनी तर दररोज उपक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी कष्ट घेतात. तरुणालाही लाजवतील अशा श्रीमती इंदुमती चंचुरे, अनिता तालिकोटी, छाया गंगणे, पुष्कर पुकाळे, सर्व आस्था रोटी बँकेची टीम. आपणही अशा लोकांसाठी अन्नदान करायची इच्छा असल्यास आस्था फाउंडेशन संचलित आस्था रोटी बँकेशी संपर्क साधावा असे आस्था फाउंडेशन संचलित आस्था रोटी बँकेकडून आवाहन करण्यात आले आहे.
आस्था फाउंडेशन संचलित आस्था रोटी बँकेतर्फे आम्ही 15 जानेवारीपासून मकर संक्रांतीचं सोलापूरमधले ग्रामदैवत आहे सिद्धेश्वर महाराज यांच्या अक्षता सोहळ्यानिमित्त गड्डा यात्रा भरवली जाते सोलापूरमध्ये. त्यानिमित्ताने आम्ही सिव्हिलमध्ये जे रुग्ण आहेत, त्यांचे नातेवाईक आहेत, त्यांच्यासाठी रोजचं जेवणाची व्यवस्था करतोय. जवळजवळ रोजचे आपण 150 ते 200 लोकांना अन्नदान करतोय. तर आज आपण मेनूमध्ये शिरा दिला आहे, बटाटा वांगा मिक्स भाजी दिली, फ्लॉवर मिक्स भाजी दिले, भात दिला आहे, कडक भाकरी दिली, की जेणेकरून ह्या नातेवाईकांना घरच्या जेवणाची एक हे असावी की आता बरेचसे जे रुग्ण आहेत ते आर्थिकदृष्ट्या इतके कमकुवत आहेत की त्यांना उपचारासाठी पैशांची कमतरता आहे, त्यामुळं ते सिव्हिलची पायरी धरतात. तर इथं जेव्हा त्यांना उपचारासाठीच त्यांना पैशाची नाकीनऊ येते, तिथं पोटापाण्याच्या व्यवस्थेचा एक मोठा प्रश्न आहे. या प्रश्नाला उत्तर शोधण्याच्या प्रयत्नामध्ये आस्था रोटी बँकेतर्फे हा उपक्रम आम्ही राबवत आहोत. मला समाजातील दानशूरांना विनंती करायची आहे की त्यांनी त्यांचे वाढदिवस किंवा घरातले एखादे सुखदुःखाचे प्रसंग आमच्यासोबत सेलिब्रेट करावे. फुलाची पाकळी त्यांच्याकडून आमच्यापर्यंत मदत म्हणून द्यावी की जेणेकरून आम्ही या खऱ्या गरजूंपर्यंत पोहोचू.